अरे अडून पाहिजे, तू दिसतच नाही. दुरून पाहना तुम्ही.
गणपंडा.
हा, किंग मेकर टाकलं त्याच्यापुढे. दोन्ही ओके नाही, पिंटू आला पाहिजे.
जा ना मग तेवढ्या.
क्वांटिटी, हा, पण क्वांटिटी क्वालिटी एका ठिकाणी. अरे आबा, आला पाहिजे असा. असं दाखवावं लागते ना. ए, चला इकडे निघालो जरा.
उद्या ना, उद्या ना जरा थांब ना.
कुमा कुमाले मिरचा मिरचीचा बाजार दाखव.
बिना मिरच्या बजाच नाही याच्यात. हे रे बाबा, 1 2 3 4 4 मिरच्या त्याच्यात. बापा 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 बापा.
नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये मी स्वागत करतो.
काय जो चिरलाच पाहिजे माणूस.
तुम्ही बघू शकता आजचा ब्लॉग आपला स्टार्ट झालेला रात्री. आज होती आपल्या मंडळाची सर्वांची कोजागिरी. तर चला मग या व्हिडिओला शेवटपर्यंत थांबा व आपल्या ब्लॉगचा आनंद घ्या. चला मग तर मंडळी, तुम्ही बघू शकता आपण पोचलो आता शेतात. शेतात मंडळी पूर्ण आलेली आहे, तुम्ही बघू शकता. हो, आपण पोहोचल्याबरोबर चालू झाली आपली कोजागिरीची पार्टी. तुम्ही बघू शकता हा आमचा मेन माणूस म्हणजे आमचा आचारी. तुम्ही बघू शकता याने चूल वगैरे पेटवली, तो कढई ठेवली आता, तुम्ही बघू शकता. चला तर मंडळी, तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत थांबा, म्हणजे तुम्हाला आपलं फुल ब्लॉग पाहायला मिळेल इथे. तुम्ही बघू शकता आपली कढई वगैरे आता चुलीवर ठेवली आणि आता बाकी याच्यात दूध टाकायचं. बघा, सगळ्यात पहिले चुलीची सेटिंग करून घ्यावं लागते आणि नंतर दूध गाळून घ्या.
अरे बा, तरी गहून घेता का एक खेप?
हे बघा मंडळी, दूध हे पद्धतशीररित्या गाळून घेऊन राहिले, म्हणजेच कचरा वगैरे हे ते याचं काम नाही. बघा, असं आम्ही आणलं होतं टोटल 20 लिटर दूध, कारण की ही जी कोजागिरी होती हे होती 50 ते 55 लोकांची. बघू शकता अशा 3 कॅन आहेत, टोटल 3 कॅन आहेत या कढईमध्ये. बघा, दूध पण एकदम चांगल्या क्वालिटीचं भेटलं आम्हाला यावेळेस.
हे किटकुल पाहिजे रे.
55 लोकांची कोजागिरी असल्यामुळे कढई पण मोठीच घेतली होती आम्ही. बघा
मंडळी, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, म्हणजेच आपले येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर मिळत जातील.
अरे अडून पाहिजे, तू दिसतच नाही.
चला मग व्हिडिओला शेवटपर्यंत थांबा. आणि इथं आता कोजागिरी बनणारा थोडा
दुरून पाहना तुम्ही.
वेळ होता, मग काय चालू रिकाम्या गप्पा, सगळं मंडळ एका ठिकाणी आलं, एन्जॉय तर होणारच आता. बघा तुम्ही ऐका.
मग मंडळी कोजागिरी बनायला थोडा वेळ होता, मग काय वेळेवर ठरलं भजे काढायचं. मग पोरं ऐकतात का, भजे काढायचं ठरवलं आणि काही लोक गेले मार्केटले भाजीपाला वगैरे आणण्यासाठी. व एक वेळ विचार केला म्हणजे तो फिक्स झाला. आता लगेच तयार होतील भजे. भज्याचे पूर्ण सामान वगैरे येते पोरं आणायला गेलेले आहेत व पूर्ण सामान आणून झालं व इकडे तयारी चालू झाली भजे काढण्याची. बघा, हे आहेत भजेचे आचारी आणि वडीलधारी माणसंसुद्धा आलेले होते, ते थोडं आपल्याला हातभार लावायला इथं मदत करत होते. बघा, बरंच मोठं मंडळ आहे. यात आमचे भजीचे आचारी आणि ते तुम्ही स्टार्टिंगला बघितले होते ते आहेत आपले कोजागिरीचे आचारी. बघा तर मंडळी, हा जर आनंद घ्यायचा असेल तर खरंच गावाशिवाय कुठंच नाही आहे.
हा, पाहून घे क्वांटिटी क्वालिटी एकाच ठिकाणी.
हा पूर्ण आनंद आपल्याला गावातच भेटू शकते.
दाबून आला पाहिजे.
बघा, ठीक आहे, चालू आहे आपली कोजागिरी. हे आमचे आचारी.
असं दाखवावं लागते नाही.
फायनली भज्यांची सुद्धा तयारी झाली, तुम्ही बघू शकता सगळं रेडी आहे. फक्त आता कढई ठेवण्याचं व तेल गरम व्हायचंच बाकी आहे. सर्वात आधी चुलीची सेटिंग करून घ्यायला लागते, नाहीतर वेळेवर घोर नाही झाला पाहिजे काहीच. बघा, पूर्ण चुलीचे नियोजन झालेले आहे. आता लवकरच तयार होतील भजे. हे बघा, हे आहेत आचारी. ओ हो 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 हो,
व्हिडिओ निकाल तू.
अरे मी शिवासारखे झाले ते.
उद्या ना, उद्या ना जरा थांब ना.
घ्या ना, फिक्काच आहे ना तो. नाही तर काय आहे तो? अरे तपलं नाही का रे ते?
इथं सगळेजण नवीन होते, भजे काढण्याचा अनुभव कोणालाच नव्हता, त्यामुळे हे सगळेजण सल्ला घेऊन भजे चालू होते इकडे. बघा,
तू बरोबर बरोबर आहे, तसेच चालले. शिवाचा चेहरा घेऊन द्या. हा, चालले.
खाली बसा, खाली बसा लागत ना.
अरे बा, खाऊन पाय ना रे.
दाखव माझं.
पाहिजा शेर बक्कर कर जा.
कृष्णा पाठवला.
पाहिजा शॅम्पल घेऊन पा पहिले. पाय तू घेऊन पाय रे, तू घेऊन पा प्रसाद. हा सारे जण शॅम्पल घेऊन पा. बरोबर आहे सर.
काहीच कोणाला तू टाक, सारे फिक्के जातात, तू टाक. हा, दे टाकून तू.
आता टाकू खारट होतील ते.
आजू गाजू जे खातील मिठाले.
नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे ना बा.
मग तिखट कसे रे?
ते तिखटवाले तुम्ही मिरची आहे आले.
फायनली भजे रेडी झाले, तुम्ही बघू शकता. आता हे सर्वांना आपण सर्व करू.
हे प्लेट.
बघा इकडे मंडळाचे कार्यकर्ते फुल एन्जॉय करून राहिले, भजीचा आस्वाद घेऊन राहिले बघा. ओ
दर्शन, पाणी पिता काय?
कोमा कोमाले मिरचीचा भजा दाखव.
बिना मिरचीचा भजाच नाही याच्यात. हे रे बाबा, 1 2 3 4 4 मिरच्या रे याच्यात. बापा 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 बापा.
तर मंडळी, अशी झाली आपली कोजागिरी. अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला आपले नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर मिळत जातील. ब्लॉग शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.